आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे का जे खरोखर बांधकामगार आहे, पेंटर असतील, त्याच्यात सुतार असेल, त्याच्यात लाईट फिटिंगवाले असतील, तर अ, यांचे आम्हाला कार्ड मिळालेले, लेबर कार्ड मिळा मिळालेले शासनाकडून, परंतु काही ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणामुळं किंवा नाकर्तेपणामुळं काही ग्रामसेवक अ, आम्हाला सही शिक्के देण्यास अ, मज्जाव करतात आणि त्याच्यामुळं आमच्या मुलाबाळांचं शैक्षणिक नुकसान, शिष्यवृत्ती आसन याचं फार मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे आम्ही आज अ, पंचायत समिती समितीपुढं अ, उपोषणाचा विचार केला आहे. त्या माग आमच्या प्रमुख मागण्या इतक्याच आहे का जे ग्रामसेवकांनी आम्हाला सही शिक्के अ, देण्यास मनाई केली त्यांना सी ओ साहेबांनी, बी डी ओ साहेबांनी त्यांना आदेश करावा आणि जे खरोखर बांधकामगार असतील त्यांना सही शिक्के द्यावा आणि जे हलगर्जीपणा करतात अ, ग्रामसेवक त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशीच आमच्या संघटनेच्या वतीनं मागणी.
आमचे जे आमची म- प्रमुख मागणी आहे, जे आमचे कार्ड जे त्यांची मुदत संपलेली आहे त्याचं नूतनीकरण करण्यासाठी आम्हाला ग्रामसेवकांनी कुठल्याही प्रकारचे आडकाठी न देता सही शिक्के द्यावा एवढीच विनंती आहे.
माझं नाव सलीम गनी भैमनियार आहे. आमची मागणी आहे की जे काही आमचे नूतनीकरण राहिलेलं आहे त्यांची जी डेट आहे ती दुसऱ्याच महिन्यामध्ये संपेल आहे, तरी आम्हाला ग्रामसेवक आम्हाला सही शिक्के देत नाही. त्यामुळे आम्ही अकोला तालुका येथे आलो आहे बी डी ओ साहेबची भेट घ्यायला, पण बी डी ओ साहेब अजून आमची भेट घेतली नाही, म्हणून आम्ही इथं जे उपोषण केलेलं आहे. एवढे आमचे सगळे मित्र आहे, सगळे मोलमजुरी करणारे आणि खरे आहे. आणि जे खरे असतील त्यांनाच त्यांनी सहाय्य शिक्के द्यावा, नाहीतर मग का चौकशी करावा, ही माझी नम्र विनंती आहे. आणि आम्हाला जे इथं सहाय्य शिक्क्याला यांनी जी हे मागणी द्यावा.
आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे का जे खरोखर बांधकामगार आहे, पेंटर असतील, त्याच्यात सुतार असेल, त्याच्यात लाईट फिटिंगवाले असतील, तर अ, यांचे आम्हाला कार्ड मिळालेले, लेबर कार्ड मिळा मिळालेले शासनाकडून, परंतु काही ग्रामसेवकांच्या हलगर्जीपणामुळं किंवा नाकर्तेपणामुळं काही ग्रामसेवक अ, आम्हाला सही शिक्के देण्यास अ, मज्जाव करतात आणि त्याच्यामुळं आमच्या मुलाबाळांचं शैक्षणिक नुकसान, शिष्यवृत्ती आसन याचं फार मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे आम्ही आज अ, पंचायत समिती समितीपुढं अ, उपोषणाचा विचार केला आहे. त्या माग आमच्या प्रमुख मागण्या इतक्याच आहे का जे ग्रामसेवकांनी आम्हाला सही शिक्के अ, देण्यास मनाई केली त्यांना सी ओ साहेबांनी, बी डी ओ साहेबांनी त्यांना आदेश करावा आणि जे खरोखर बांधकामगार असतील त्यांना सही शिक्के द्यावा आणि जे हलगर्जीपणा करतात अ, ग्रामसेवक त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशीच आमच्या संघटनेच्या वतीनं मागणी.
आमचे जे आमची म- प्रमुख मागणी आहे, जे आमचे कार्ड जे त्यांची मुदत संपलेली आहे त्याचं नूतनीकरण करण्यासाठी आम्हाला ग्रामसेवकांनी कुठल्याही प्रकारचे आडकाठी न देता सही शिक्के द्यावा एवढीच विनंती आहे.
माझं नाव सलीम गनी भैमनियार आहे. आमची मागणी आहे की जे काही आमचे नूतनीकरण राहिलेलं आहे त्यांची जी डेट आहे ती दुसऱ्याच महिन्यामध्ये संपेल आहे, तरी आम्हाला ग्रामसेवक आम्हाला सही शिक्के देत नाही. त्यामुळे आम्ही अकोला तालुका येथे आलो आहे बी डी ओ साहेबची भेट घ्यायला, पण बी डी ओ साहेब अजून आमची भेट घेतली नाही, म्हणून आम्ही इथं जे उपोषण केलेलं आहे. एवढे आमचे सगळे मित्र आहे, सगळे मोलमजुरी करणारे आणि खरे आहे, आणि जे खरे असतील त्यांनाच त्यांनी सही शिक्के द्यावा, नाहीतर मग का चौकशी करावा, ही माझी नम्र विनंती आहे. आणि आम्हाला जे इथं सही शिक्क्याला यांनी जी हे मागणी द्यावा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.